नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गोड गोड शुभेच्छानंतर आपण मस्त गोड गोड असे तिळकूट तयार करणार आहोत. त्यासाठी छानपैकी एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि थोडेसे खोबरे विलायची आहे आणि गूळ किसून घेतलेला आहे. चला मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी शेंगदाणे छानपैकी भाजणार, मध्यम गॅसवर भाजणार आहे. जोपर्यंत साल्टा निघत नाही शेंगदाणे तोपर्यंत आपण छानपैकी भाजणार आहोत.
कुठं?
बघू शकता सालं निघायला लागले.
डायनिंग.
अहो, हजार फोटो निघले म्हणजे.
शेंगदाणे काढणार आणि तीळ छानपैकी भाजणार आहे.
ये नाही उभं राहिलं, ये नाही उभं राहिलं.
आता याच कढईत आपण तीळ भाजून घेणार आहे मस्तपैकी. बारीक गॅस आहे. तीळ जास्त काही भाजणार नाही आपल्याला, कारण कडू लागते ना. थोडी हलकीशी गरम झाली का लगेच गॅस बंद करणार आहे. बघू शकता छानपैकी फुटायला लागली आहे ती. खोबरं केसही त्याच्यातच भाजून घेणार आहे मी. थोडीशी खोबरे केस आहे. गॅस बंद आहे. आता गरम कढईत आपण छानपैकी खोबरे आणि तीळ भाजून घेतलेले. मस्त गावरान तीळ आहे. याच कढईत आपण तीळ आणि हे सर्व साहित्य काढून घेतलेले आहे आणि पाच ते सहा वेल्याची हेही फोडून टाकू.
इलायची सर्व साहित्य फोडून टाकलेली आणि गूळही आपण मिक्सरमधून थोडे थोडे करून म्हणजे फाईन पेस्ट नाही करणार आपल्याला, असं ओबडधोडच काढणार आहे. आता भांड्यात आपण थोडे शेंगदाणे आणि भाजून घेतलेली तीळ आणि खोबरे इलायची आहे त्याच्यात आणि थोडे थोडे गूळ करून आपण छानपैकी मिक्सरमधून किंवा खलबत्तेही खलबत्त्यातही छान कुटता येतात, पण हे पटकन होते ना. आता ओबडधोबड मिक्सरमधून छानपैकी करणार आहे पेस्ट. बघू शकता किती छान झालेले आहे. आता ह्याच काढत मी काढून घेणार आहे. असे ओबडधोबड, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही, खूप छान लागते तिळकूट. बघू शकता आता सर्व या प्रकारेच मी ओबडधोबडच काढलेले आहे. त्याचप्रकारे आपण सर्व तीळ आणि शेंगदाणे गूळ एकत्र करून तळून घेतल्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार. साखरेचा हलवा आहे हाही टाकणार आहे आपण थोडासा आणि थोडीशी पिस्ता आहे ही बारीक चिरून घेतली, कापून घेतलेली आहे मी. आपल्याला आवडत असल्यास तर टाका, ऑप्शनल आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.